loksabhanivdnuk 2019च्या महासंग्रामात काँग्रेस पक्ष आंतरिक मतभेदामुळेच परास्त होण्याची चर्चा जोर घेत आहे. महाराष्ट्र काँग्रेस अध्यक्ष अशोक चव्हाण आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांतील संभाषणाचा एक ऑडिओ टेप व्हायरल झाला असून ऑडिओ टेपमध्ये अशोक चव्हाण यांनी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्याच्या उमेदवारीच्या निवडीवर नाराजी व्यक्त केली आहे आणि काँग्रेस पक्षातील वरिष्ठ या प्रकरणाकडे लक्ष देत नाही असे सांगून मतदारसंघातील पद सोडल्याचा उल्लेख देखील अशोक चव्हाण यांनी केला आहे.
Hello, good morning sir.
कोण बोलतोय?
चंद्रपूरवरून बोलून राहिलो सर, राजूरकर.
हा बोला.
सर, विनायक बांगडेला तिकीट झाली सर जाहीर.
तर काय?
सर, आपला कॅन्डिडेट शुअर आहे ना सर? महाराष्ट्रामध्ये अशी एकही जागा नाही सर, चंद्रपूरमध्ये शुअर आहे ना सर?
अहो तुम्ही जे म्हणताय तिकडे मुकुल वासनिकांशी बोलून घ्या, माझ्याकडून पूर्ण समर्थन आहे, पण काही त्या लोकांना समजत नाही.
साहेब साहेब, आम्ही पूर्ण साहेब, मी म्हणून नाही सर, विनायक बांगडे दीपक
मी तुमच्या बरोबर आहे, मी तुमच्या बरोबर आहे या सगळ्या विषयामध्ये, समजून घ्या.
मुकुल वासनिक काहीच नाही सर, तुमच्या पुढे काहीच नाही सर. तुम्ही पूर्ण महाराष्ट्र सांभाळता सर. मुकुल वासनिक
हो, पण ना प्रॉब्लेम माझ्या इथे कोणी ऐकायला तयार नाही. खूप प्रयत्न केला, मी सुद्धा राजीनामा द्यायच्या मनस्थितीमध्ये आहे. जरा बोलून घ्या तिकडे वासनिकांना, सांगून द्या.
साहेब खूप परेशान आहे साहेब. तो सीट क्लिअर आहे ना साहेब, यांना जड जाते काय जाते माहित नाही साहेब.
हो, मला मला तुम्ही जरा बोला, आमची बाजू मांडा. वडेट्टीवारला सांगा बाजू मांडायला नाही. वडेट्टीवार
वडेट्टीवार साहेब उसेंडीच्या आता मागे लागले, काहीच नाही ते आता उसेंडीला तर या सीटचा फायदा सर उसेंडी साहेबांना आहे ना आणि माणिकराव ठाकरेंना सुद्धा आहे.
तुम्ही जरा बोलून घ्या ना या विषयात.
आम्ही काय बोलणार सर, साधारण कार्यकर्ते सर.
महाराष्ट्र काँग्रेस अध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या दबावतंत्राची दखल घेऊन दिल्ली हायकमान यांनी शेवटच्या क्षणाला विनायक बांगडे यांची तिकीट कापून शिवसेनेचे आमदार बाळू धानोरकर यांना काँग्रेसमध्ये प्रवेश देऊन चंद्रपूर जिल्ह्यातील खासदारकीची उमेदवारी दिली. त्यामुळे केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर व काँग्रेसचे बाळू धानोरकर यांच्यात सरळ लढत होणार असून पोलीस डायरीच्या सर्वेनुसार बाळू धानोरकर भाजपला मोठा धक्का देणार आहे असे तरी आता सध्याचे वातावरण दिसत आहे.